जेव्हा चंद्र नवीन वर्ष आणि चुसेओक सारख्या मोठ्या राष्ट्रीय सुट्ट्या जवळ येतात, तेव्हा आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल-झा अडचणीत असलेल्या त्यांच्या शेजाऱ्यांसोबत प्रेम सामायिक करतात. दरवर्षी त्या फक्त एकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना सांत्वन देण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करत नाहीत, तर त्या सुट्ट्यांमध्ये आपल्या कुटुंबाची आठवण येणाऱ्या लोकांनाही माताचे प्रेम देतात. त्यांच्या स्वयंसेवेच्या भावनेतून शिकून WeLoveU फाउंडेशनचे सदस्य व्यस्त आहेत. ते आपल्या शेजाऱ्यांना प्रेमाने साहित्य पोहोचवण्यात व्यस्त आहेत, जसे एक माता पूर्ण मनाने आपल्या कुटुंबाची तयारी करते.
एकटे राहणारे ज्येष्ठ नागरिक किंवा अडचणीत असलेले शेजारी सहसा राष्ट्रीय सुट्ट्यांमध्ये आपला वेळ एकटेच घालवतात. म्हणून आम्ही त्यांना माताचे प्रेम देण्यासाठी काही पारंपरिक कोरियन सणाचे भोजन बनवले.
भोजनाचे पॅकिंग संपल्यानंतर सदस्यांनी त्यांच्या स्थानिक भागातील सामुदायिक सेवा केंद्राला भेट दिली.
अनेक ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात, तसेच इतर शेजारी देखील अडचणीत आहेत. म्हणून मी प्रामाणिकपणे आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनचे आभार मानतो की त्यांनी खूप विचारपूर्वक मदत केली.
돕기 위해서 이렇게 배려해 주신 데에서 감사의 말씀을 드리고요.
मी खरोखर आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनची आभारी आहे, जे नेहमी आपल्या भागातील रहिवाशांसाठी स्वयंसेवाकार्य आयोजित करतात. पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार.
राष्ट्रीय सुट्ट्यांच्या तयारीमध्ये आर्थिक अडचणीत असलेल्या स्थानिक रहिवाशांना अध्यक्षांकडून प्रामाणिकपणा आणि प्रेम दिले जाते. WeLoveU चे सदस्य एकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना पारंपरिक राष्ट्रीय भोजन घेऊन भेट देतात आणि कुटुंबाचे प्रेम एकत्र सामायिक करतात.
यापैकी काही पदार्थ इतके महाग आहेत की मी ते कधीच विकत घेऊ शकत नाही. तुमचे खूप खूप आभार. मला समजत नाही काय करावे. मी तुमची ऋणी आहे.
WeLoveUच्या सदस्यांकडून मिळणारा जिव्हाळा आणि प्रेम एकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना हास्य आणते.
अंधारातील प्रकाशाप्रमाणे माताचे प्रेम गरजूंना दिले जात आहे. आम्हाला आशा आहे की अध्यक्ष झांग गिल-झा आणि WeLoveU सदस्यांचे प्रेम आपल्या शेजाऱ्यांना राष्ट्रीय सुट्ट्यांच्या दरम्यान आराम आणि शक्ती देईल.